नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेरमधून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. जिल्हा सहकारी बँकेच्या कान्हूर पठार शाखेमध्ये गैरव्यवहार झाल्याचा प्रकार गेल्या 4 महिन्यांपूर्वी उघडकीस आला होता. बँकेतील कर्मचारी आणि अधिकारी यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि इतर शासकीय अनुदान परस्पर आपल्या खात्यावर वर्ग केल्याचा खळबळजनक आरोप बँकेचे माजी कर्मचारी अक्षय ढोकळे यांनी केलाय. अक्षय ढोकळे यांनी हा प्रकार उघडकीस आणल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे. सन 2014 ते सन 2023 या कालावधीमध्ये हा गैरव्यवहार झाल्याचा प्रकार समोर आलाय. तसेच इतर शाखांमध्येही हा प्रकार झाल्याची माहिती समोर आली आहे. या संबंधित अक्षय ढोकळे थेट कोर्टात जाणार आहे, कारण या गैरव्यवहाराबाबत पुरावे असल्याचं देखील समोर आलंय. या प्रकारामुळे जिल्हा बँकेची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा होते. दरम्यान या गैरव्यवहाराचा खळबळजनक प्रकार उघडकीस आणणारे अक्षय ढोकळे यांनी थेट DSNews24शी संवाद साधून संपूर्ण प्रकार सांगितलाय. एकदा बघाच.
मी अक्षय ढोकळे, ADCC बँकेतील शेतकऱ्यांच्या पीक विमा घोटाळ्यासंदर्भामध्ये तक्रार मी केलेली होती, परंतु 3 महिने उलटून देखील यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. मी ADCC बँकेचा माजी कर्मचारी असून बँकेमध्ये काम करत असताना मला असे निदर्शनास आले की शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईपोटी अतिवृष्टी झालेले असलेले अनुदानं किंवा शासनाकडून येणाऱ्या विविध रकमा ज्या शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये थेटपणे जमा होणे अपेक्षित आहे, त्या रकमांमध्ये आर्थिक अपहार होऊन त्या रकमा आमच्या बँकेतीलच काही कर्मचारी यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संगनमताने आपल्या स्वतःच्या खाती जमा करून त्यांचा वापर केल्याचे माझ्या निदर्शनास आलेले आहे. त्या संदर्भात मी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे देखील लेखी स्वरूपात तक्रार करून 3 महिने झालेले आहे. त्यानंतर मी पारनेर पोलीस स्टेशनला देखील माझा अर्ज FIR दाखल करून घ्यावा म्हणून मी दिलेला आहे. त्याचबरोबर नगरच्या SP ऑफिसला देखील मी अर्ज दिलेला आहे, परंतु प्रशासनाकडून याबाबत कोणती ठोस अशी भूमिका घेतली गेली नसल्याचे मला दिसून आलेले आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे जे पैसे होते ते वेगवेगळे खाते, त्यामध्ये बनावट खात्यांचा वापर करण्यात आला. शासनाने जी यादी करून दिलेली होती त्या यादीप्रमाणे ते पैसे वितरित न करता ते अक्षरशः स्वतःच्या व स्वतःच्या नातेवाईकांच्या खात्यावरती ते पैसे घेण्यात आले. त्यामुळे कान्हूर पठार, पारनेर, प्रामुख्याने पारनेर तालुका आणि त्यातील कान्हूर पठार आणि इतर शाखा या सर्वच शाखांची चौकशी होणं अभिप्रेत आहे. माझ्या अंदाजे मला माहिती मिळाली आणि माझ्याकडे उपलब्ध असलेले पुरावे जवळपास 10 कोटींच्या वरती माझ्याकडे पुरावे उपलब्ध आहेत, परंतु ही सर्व असूनही आणि मी त्याचा उल्लेख केलेला असून देखील ते पुरावे बँक प्रशासन माझ्याकडे मागायला तयार नाही किंवा त्यावरती कुठल्याही अशी ठोस भूमिका घ्यायला तयार नाही. वारंवार ह्या गोष्टीवरती हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न चालू आहे. माझ्या जीवितास देखील धोका आहे. त्या संदर्भामध्ये आता या पत्रकारांच्या माध्यमामधून मी हा आवाज जनतेसमोर मांडू इच्छितो. ज्यावेळेस मी त्यांच्याकडे मागणी केली तर त्या ठिकाणच्या याद्या, पुरावे नष्ट करण्याचे कामच आता सुरू झाले. जेव्हा मी त्यांच्याकडे मागणी केली की कागदपत्रांची मला मिळावे ते कागदपत्र, परंतु त्यानंतर तेथील सन्ड्री रजिस्टर आहे ज्यामध्ये हा सगळा व्यवहार ठेवला जातो, ते कागदपत्र गायब आहेत. त्यानंतर तिथल्या याद्या ज्या शासनाकडून, AR ऑफिसकडून, शासनाकडून, तहसीलकडून येत असतात, ते याद्या त्या ठिकाणी उपलब्ध नाहीत. परंतु बँकेचे अधिकृत वेबसाईट आणि अधिकृत पोर्टल जे आहे, जे ॲप आहे, त्यावरती वरून मी हे सगळी माहिती गोळा केली. त्यामधून स्पष्ट दिसतंय की बँकेचे जे कर्मचारी आहेत आणि आता सध्या जे कायदा विभागामध्ये मॅनेजर आहेत आणि त्यावेळेस त्या शाखेचे शाखाधिकारी ते होते, इंद्रभान शेळके त्यांचं नाव आहे, आणि ते नंतर तालुका विकास अधिकारी झाले. त्यांनी पैशाच्या मोहापायी त्यांच्याबरोबरच इतर सहकाऱ्यांना देखील ह्या गोष्टीची सवय लावली म्हणा किंवा त्यांच्याकडून हा अपहार त्यांनी करून घेतला आणि आज त्यांना बँकेने डिमोशन करण्याऐवजी त्यांच्यावरती प्रमोशनांची खैरात केली आहे. मागच्या 2 ते 3 वर्षाच्या कालावधीमध्ये इंद्रभान शेळके यांना 3 ते 4 प्रमोशन मिळालेले आहेत आणि आता ते मुख्य कार्यालयातील कायदा विभागाचे डेप्युटी मॅनेजर आहेत. म्हणजे कायदा विभागाचेच मॅनेजर ह्या प्रकरणात असल्यानंतर आणि त्या पदावर असल्यानंतर जनतेला न्याय मिळेल याबाबत मला शंका आहे.
हा जो तुम्ही आरोप केलाय आर्थिक अपहाराचा, तो कोणत्या कालावधीतला आहे?
साधारणपणे 2015 ते 2022 पर्यंत यांनी लगातार जसे जसे शेतकऱ्यांना अनुदान येत जातील त्या त्या पद्धतीने प्रत्येक वेळेस त्यामधील मयत शेतकरी असतील, मयत सभासद असतील किंवा शासनाचे चुकीचा विमा भरून शासनाची दिशाभूल करून त्यांनी ते विमा मिळवलेला आहे.
म्हणजे तुमच्या या आरोपानुसार या कालावधीतील जे आर्थिक पैसे आहेत ते शेतकऱ्यांना मिळालेच नाही ज्या संबंधित अनुदानाचे?
हो, नाही मिळाले नाहीत. जे गरीब आहेत, जे अनाथ आहेत, ज्यांच्याकडे बँकेकडे वारंवार येणं नसतं किंवा जे मर्जीतले आहेत, जे असे तक्रार कुठं करू शकत नाही, अशा सर्व शेतकऱ्यांचे पैसे यांनी स्वतःच्या खात्यावर वर्ग केले.
पण आता यातून जर काही मार्ग जर निघाला नाही तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आता प्राथमिक स्टेजवरती बँकेची प्रतिमा, मी या बँकेमध्ये काम केलं असल्यामुळे बँकेची प्रतिमा मलिन होऊ नये या उद्देशाने मी बँकेकडे या संदर्भामध्ये तक्रार दाखल केलेली होती. परंतु आता 3-4 महिने उलटून गेलेले आहेत, बँकेकडून कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. त्या संदर्भात मी पारनेर पोलीस स्टेशन आणि SP ऑफिसला देखील अर्ज दिलेले आहेत आणि मग आता न्याय मिळत नाही, त्यामुळे मला आता हायकोर्टमध्ये रिट पिटिशन दाखल करावे लागेल, हाच माझ्यापुढे एक पर्याय राहिलेला आहे.
या संबंधित तुम्ही मंत्री महोदयांशी काही असं पत्रव्यवहार केला आहे का किंवा करणार आहे का?
करणार आहे. त्या संदर्भात देखील सहकार आयुक्त आणि मंत्रालय त्यांच्याकडे पाठपुरावा मी करणार आहे.
DSNews24साठी अश्विनी पुरी, अहिल्यानगर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.